नमस्कार, कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. चला Chandrapur ला आणून घ्या. वणीला आहे, वणीला 3-4 दिवस थांबलो, भावाकडे Chandrapur ला जायचं. बस स्टॉपवर Chandrapur साठी गाडी बघूया. पॅक आहे, तनुला थोडी कशी बशी जागा भेटली. चला निघूया Chandrapur.
At the break of day, whispering pine.
Chandrapur Mohni ते घ्यायला येईल. चला तर त्याची वाट पाहूया. स्टॅच्यू tiger चे पाय प्रकल्प असल्यामुळे मस्त इकडे स्टॅच्यू आहेत वेगवेगळ्या प्राण्यांचे स्टॅच्यू बढियापैकी आहेत इथे. आणि हे काय इकडे खेड्याचा दिखावा केलाय मस्त. एक माणूस, एक बाई लेकरू घेऊन जात आहे. तिन्ही गेटवर वाघ आहेत, इथे पण आणि तिथे पण. घ्यायला आला, आता आपण निघूया. मध्ये ग्रीनरी बढिया वाटत आहे. मुख्यालय Chandrapur चं औष्णिक विद्युत केंद्र, बाबासाहेबांनी जी दीक्षा दिली ते स्थान. आम्ही पोहोचलोय तनूच्या घरी. चला तर हॅलो तनूकडे. नाही, मी नाही खात, मी नाही खात. No no no. धन्यवाद, thank you thank you. पण त्यांना काय खाऊ घातलं मला? मखाने, मखाने खाऊ घातले त्यांनी. हा, तुला इकडे यावं लागेल. तू इकडे येऊन खाऊ घाल ना मग. आले बापले, भरली टमी, भरली टमी, बस बस. परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद, नमस्कार.